नमस्कार मित्रांनो, Ak Perfection Academy मध्ये तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. बृहन्मुंबई महानगरपालिका कायदा अठराशे अठ्ठ्याऐंशी वरील हे आपण महासिरीज अभ्यासत आहोत, ज्यामध्ये आपण अतिशय महत्त्वपूर्ण एक हजारापेक्षा जास्त प्रश्न अभ्यासणार आहोत. मित्रांनो, या व्हिडिओचा हा पार्ट टू आहे. अजूनपर्यंत आपण पार्ट वन बघितला नसेल तर अगोदर तो बघून घ्या, नंतरच या पार्टला बघा, जेणेकरून तुमचे एकही प्रश्न हा चुकता कामा नये. सर्व प्रश्न पीवायक्यू आहेत, म्हणून काळजीपूर्वक कुठल्याच प्रकारे व्हिडिओला स्किप न करता बघा. मित्रांनो, बीएमसी क्लर्क दोन हजार चोवीस साठी जर तुम्ही फॉर्म अप्लाय केलेला असेल तर नक्कीच हा कोर्स परचेस करायचा आहे, नक्की फायदा होईल. तसे मित्रांनो, मुंबई जिल्हा विशेषवर तर तुम्हाला व्हिडिओ स्वरूपामध्ये जर नोट्स स्वरूपामध्ये जर मित्रांनो जबरदस्त कोर्स पाहिजे असेल तर हा कोर्स तुमच्यासाठी आहे. फक्त प्राइस आहे शंभर रुपये, सहा महिने कालावधी असणारा कोर्स आहे, नक्कीच फायदा घ्या. तर बघा, तर मित्रांनो आजचा पहिला प्रश्न म्हणजे सव्वीस क्रमांकाचा प्रश्न आहे. कलम दोन नुसार अधिनियमात काय सांगितले आहे? ऑप्शन क्रमांक ए आहे पूर्वीच्या अधिनियमाचे निरसन, नवीन कायदा लागू करणे, नवीन कर प्रणाली लागू करणे की कायद्याची प्रक्रिया लागू असणे, अशा प्रकारचा प्रश्न आहे. तर मित्रांनो कलम दोन मध्ये सरळ सरळ सांगितलेलं आहे पूर्वीच्या अधिनियमाचे निरसन, म्हणजे ऑप्शन क्रमांक one is right, A is right. यानंतरचा प्रश्न घ्या, क्वेश्चन नंबर ट्वेंटी सेवन. मुंबई महानगरपालिका अधिनियम प्रकरण एक मध्ये एकूण किती कलम आहेत? बघा, एक आहे, दोन आहे, तीन आहे का पाच आहे? सरळ सरळ सांगतो मित्रांनो, मुंबई महानगरपालिका अधिनियम मध्ये प्रकरण एक मध्ये एकूण कलमांची संख्या आहे तीन. ऑप्शन क्रमांक सी is right, done. यानंतरचा प्रश्न घ्या, क्वेश्चन नंबर ट्वेंटी एट. मुंबई महानगरपालिकेच्या कायद्यातील कलम तीन मध्ये कोणती माहिती सांगितली आहे? नगरपालिका प्राधिकारी, महानगरपालिकेची रचना, जागा राखून ठेवणे की संज्ञांच्या व्याख्या? तर बघा क्वेश्चन नंबर ट्वेंटी एट चं उत्तर आहे संज्ञांच्या व्याख्या, म्हणजे ऑप्शन क्रमांक डी is right, done. यानंतरचा प्रश्न घ्या, क्वेश्चन नंबर ट्वेंटी नाईन. शिक्षण अधिकारी म्हणजे कोण? सांगा बरं, हे कलम कोणत्यामध्ये सांगितलेलं आहे? बघा, शिक्षण अधिकारी हा कोण असतो ह्या कोणत्या कलमाच्या अंतर्गत सांगितलेला आहे असा आपला प्रश्न आहे, म्हणून उत्तर द्यायचं आहे. कलम शहात्तर अ, कलम शहात्तर ब, कलम सत्याहत्तर अ की कलम अठ्याहत्तर अ? तर मित्रांनो या प्रश्नाचं अचूक असं उत्तर काय असणार आहे? सर्वांनी उत्तर द्यायचं आहे फास्ट मध्ये. बघा बरं, सर्वांनी आन्सर करायचं आहे क्वेश्चन नंबर ट्वेंटी नाईन. तर उत्तर आहे मित्रांनो शहात्तर अ. काय असणार आहे? ऑप्शन क्रमांक ए is right, शहात्तर ए. यानंतरचा प्रश्न घ्या, क्वेश्चन नंबर थर्टी. इमारत या संज्ञेत कोणत्या बाबींचा समावेश होतो? घर, उपघर, तबेला, छपरी, वरीलपैकी सर्व. मित्रांनो पार्ट वन मध्ये हा प्रश्न घेतला होता, पार्ट टू मध्ये सुद्धा रिपीट केला, उत्तर द्या. तर मित्रांनो तुम्ही म्हणाल घर, उपघर आणि तबेला, छपरी हे सर्वचे सर्व येतात, म्हणजे ऑप्शन क्रमांक डी is right. यानंतरचा प्रश्न घ्या, क्वेश्चन नंबर थर्टी वन.
कलम तीनशे उपकलम ब नुसार सरकारी वर्ष म्हणजे कोणते वर्ष रे? सांगा बरं. एक मार्च पासून सुरू होणार, एक एप्रिल पासून सुरू होणार, एकतीस मार्च पासून सुरू होणार का तीस एप्रिल पासून सुरू होणारे वर्ष? कलम तीनशे उपकलम ब नुसार सरकारी वर्ष म्हणजे कोणते? बघा सरकारी वर्ष सांगायचं आपल्याला. आर्थिक वर्षाची सुरुवात मित्रांनो कधीपासून होते? तर एक एप्रिल पासून ते एकतीस मार्च पर्यंत. म्हणजे उत्तर काय असेल? एक एप्रिल पासून सुरू होणारी. ओके, कलम तीनशे उपकलम ब नुसार मित्रांनो एक एप्रिल सांगितलेलं आहे. यानंतरचा प्रश्न घ्या, क्वेश्चन नंबर थर्टी टू, महाव्यवस्थापकाची नेमणूक कोणते कलम करते? सांगा बरं. महाव्यवस्थापक म्हणजे कोण असं कोणत्या कलमामध्ये सांगितलेलं आहे? साठ ब मध्ये, साठ अ मध्ये, एकसष्ट अ मध्ये का एकसष्ट मध्ये? सर्वांनी उत्तर द्यायचं आहे फास्ट मध्ये. तर उत्तर आहे मित्रांनो साठ अ, ऑप्शन क्रमांक बी is right. यानंतरचा प्रश्न घ्या, क्वेश्चन नंबर थर्टी थ्री, पदनिर्देशित अधिकारी म्हणजे कोण? सांगा बरं. कलम नुसार पदनिर्देशित केलेला अधिकारी होय. सांगा हे जी व्याख्या आहे कोणाची? तर बघा पदनिर्देश अधिकारी म्हणजे रिकामी जागा कलमनुसार पदनिर्देश केलेला अधिकारी होय असं कोणत्या कलमामध्ये सांगितलेलं आहे? तीनशे बावन्न एक, तीनशे त्रेपन्न, तीनशे एकावन्न एक की तीनशे छप्पन्न एक. सर्व पीवायक्यू आहेत म्हणून इम्पॉर्टंट आहेत, सर्वांनी लाईक करायचं आहे. लाईक केल्याशिवाय कोणीही व्हिडिओला मित्रांनो बघायचं नाही, लाईक करायचंच आहे. आवडत नसतील प्रश्न तर डिसलाईक करून जा, परंतु लाईक किंवा डिसलाईक दोनपैकी एक ऑप्शन निवडायचं म्हणजे निवडायचंच. ओके, म्हणजे ऑप्शन क्रमांक सी is right, तीनशे एकावन्न एक. डन. यानंतरचा प्रश्न घ्या, क्वेश्चन नंबर थर्टी फोर, इमारती संबंधी नियम कोणत्या प्रकरणाच्या अंतर्गत समाविष्ट करण्यात आलेले आहेत? प्रकरण अकरा, प्रकरण तेरा, प्रकरण चौदा, प्रकरण बारा. सर्वांनी उत्तर द्यायचं आहे. इमारती संबंधी नियम कोणत्या प्रकरणाच्या अंतर्गत समाविष्ट करण्यात आलेले आहेत? प्रकरण अकरा, प्रकरण तेरा, प्रकरण चौदा, प्रकरण बारा. सर्वांनी उत्तर द्या. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी is right, प्रकरण ट्वेल्व बारा. ओके, यानंतरचा प्रश्न घ्या, क्वेश्चन नंबर थर्टी फाईव्ह, एखाद्या जागेवरील इमारतीमधील सामान काढून टाकण्याच्या, बघा सामान काढून टाकण्याच्या किती दिवसाची मुदत दिली जाते? सांगा बरं. सामान नाही, ते सामान आहे. ओके, टायपिंग मिस्टेक झालेली आहे. एखाद्या जागेवरील किंवा इमारतीमधील सामान काढून टाकण्यासाठी किती दिवसाची मुदत दिली जाते रे? तीस दिवस, पंधरा दिवस, सात दिवस का एकवीस दिवस? सांगा किती दिवस? तर तुम्ही म्हणाल सर पंधरा दिवस is right. तर सगळ्यांचं उत्तर अगदी बरोबर आहे. यानंतरचा प्रश्न घ्या, क्वेश्चन नंबर थर्टी सिक्स, कोणत्या कलमाच्या तरतुदीनुसार आयुक्त निरीक्षण व सर्वेक्षण करण्यासाठी परिवास्तूत प्रवेश करू शकतात? कलम चारशे त्र्याऐंशी ब, कलम चारशे चौऱ्याऐंशी क, कलम चारशे अठ्ठ्याऐंशी की कलम चारशे एक्क्याऐंशी ब. छत्तीस नंबरचा प्रश्न आहे, अतिशय इम्पॉर्टंट आहे की कोणत्या कलमाच्या तरतुदीनुसार आयुक्त निरीक्षण व संरक्षण करण्यासाठी परिवास्तूत प्रवेश करू शकतो? सांगा. तर ते दिलेलं आहे कलम चारशे अठ्ठ्याऐंशी मध्ये, म्हणजे ऑप्शन क्रमांक सी is right. यानंतरचा प्रश्न घ्या, क्वेश्चन नंबर थर्टी सेवन, कोणतेही महानगरपालिका कराचे बिल असा कर देण्यास दाही असलेल्या व्यक्तीवर कोणत्या डाकने बजावता येईल? सांगा. साधा डाक, मागणी नोट्स डाकणे, फक्त अनोंदणी डाकणे की फक्त नोंदणीकृत डाकणे? तर उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक डी is right, फक्त नोंदणीकृत डाकणे. ओके, क्वेश्चन नंबर थर्टी सेव्हनचं उत्तर काय असेल मग? डी.
यानंतरचा प्रश्न घ्या क्वेश्चन नंबर थर्टी एट, भोगवटादाराला नोटीस देण्यासाठी कोणत्या कलमात तरतूद करण्यात आली आहे? कलम चारशे शहाऐंशी, कलम चारशे पंच्याऐंशी, कलम चारशे अठ्ठ्याऐंशी, कलम चारशे एकोणनव्वद. तर बघा क्वेश्चन नंबर अडतीसचा आन्सर काय असायला पाहिजे? तर मित्रांनो कलम चारशे पंच्याऐंशी हे काय असेल या प्रश्नाचं अचूक असं उत्तर असणार आहे. डन. यानंतरचा प्रश्न क्वेश्चन नंबर एकोणचाळीस अतिशय इम्पॉर्टंट आहे. जर एखाद्या नोटीस देण्याची असेल, जर एखाद्याला नोटीस देण्याची असेल आणि तो व्यक्ती सापडत नसेल, ओके, घरी नसेल किंवा त्या व्यक्तीचा संपर्क जर होत नसेल, तर अशा वेळी मित्रांनो नोटीस ही त्या जागेवर किंवा जमिनीवर पाटी लावून पाटी लावून लावण्यात येते अशी मित्रांनो तरतूद आहे. तर ते कोणत्या कलमाच्या अंतर्गत येते? कलम चारशे एक्क्याऐंशी, कलम चारशे त्र्याऐंशी, कलम चारशे पंच्याऐंशी की कलम चारशे चौऱ्याऐंशी? बघा अतिशय इम्पॉर्टंट प्रश्न आहे. आताच बघितलं मागचा प्रश्न आणि हा प्रश्न जरा सेमच आहे, उत्तर असायला पाहिजे चारशे पंच्याऐंशी. ओके, म्हणजे ऑप्शन क्रमांक सी is right. यानंतरचा प्रश्न घ्या क्वेश्चन नंबर चाळीस. चाळीस नंबरचा प्रश्न काय म्हणते बघा बरं, की एखाद्या परिवास्तूच्या मालकावर व इतर व्यक्तीवर नोटीस कशी बजवायची या संदर्भाची तरतूद कोणत्या कलमात आहे? सांगा, पंच्याऐंशी, त्र्याऐंशी, चौऱ्याऐंशी का शहाऐंशी मध्ये? तर याचं उत्तर आहे कलम चारशे चौऱ्याऐंशी. ओके डन, चारशे चौऱ्याऐंशी. यानंतरचा प्रश्न घ्या क्वेश्चन नंबर फोर्टी वन, कलम चारशे त्र्याऐंशी अंतर्गत नोटीस कोण काढू शकते रे? सांगा बरं, आयुक्त काढू शकते, आयुक्त नियुक्त करतील ते अधिकारी काढू शकतात की महापौर काढू शकतात की कर अधिकारी? क्वेश्चन नंबर फोर्टी वन अतिशय इम्पॉर्टंट आहे. बघा आता कलम चारशे त्र्याऐंशीच्या अंतर्गत नोटीस कोण काढू शकते? तर मित्रांनो आयुक्त ज्या व्यक्तीची नियुक्ती करतील त्या अधिकाऱ्यांना नोटीस काढण्याचा अधिकार असतो, म्हणजे ऑप्शन क्रमांक बी is right. यानंतरचा प्रश्न घ्या क्वेश्चन नंबर फोर्टी टू, मुंबई महानगरपालिकेच्या अंतर्गत इमारतीची कमाल उंची किती असावी या संदर्भाची तरतूद खालीलपैकी कोणत्या कलमात करण्यात आलेली आहे? कलम तीनशे पन्नास, कलम तीनशे एकोणपन्नास अ, कलम तीनशे अठ्ठेचाळीस, कलम तीनशे पन्नास क. बेचाळीस नंबरचा प्रश्न सर्वांनी उत्तर द्यायचे. उत्तर आहे मित्रांनो कलम तीनशे एकोणपन्नास अ. समजून घ्या मित्रांनो, या प्रश्नांच्या संदर्भात तुम्हाला जर नोट्स हवे असतील, आजच तुम्हाला एक हजार प्रश्नांचा अभ्यास जर करायचा असेल, सराव करायचा असेल तर तुम्ही मुंबई जिल्हा विशेष नोट्स विकत घेऊ शकता किंवा बीएमसी क्लर्क विकत घेऊ शकता. त्या दोन्ही कोर्समध्ये मित्रांनो तुम्हाला इम्पॉर्टंट गोष्टी मिळणार आहे. ओके, आता बघा बेचाळीस नंबरचा प्रश्न अतिशय इम्पॉर्टंट आहे की मुंबई महानगरपालिकेच्या अंतर्गत इमारतीची कमाल उंची किती असावी या संदर्भाची तरतूद खालीलपैकी कोणत्या कलमात करण्यात आलेली आहे? तर उत्तर आहे कलम तीनशे एकोणपन्नास अ. यानंतरचा प्रश्न क्वेश्चन नंबर फोर्टी थ्री, महाराष्ट्र नगरपालिका मंडळ अधिनियम कधी अस्तित्वात आला? दोन हजार बारा, दोन हजार अकरा, दोन हजार तेरा, दोन हजार नऊ. क्वेश्चन नंबर फोर्टी थ्री उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक बी is right, दोन हजार अकरा. डन. यानंतरचा प्रश्न घ्या क्वेश्चन नंबर चौवेचाळीस, मुंबई महानगरपालिका अधिनियम कलम तीनच्या कोणत्या उपकलम मध्ये उपनगराची व्याख्या सांगितली रे? सांगा बरं, कलम तीन मध्ये सांगितली, कलम कोणत्या सांगितले? अ दोन, अ एक, कल अ की अ पाच. कलम तीनच्या कोणत्या उपकलमामध्ये सांगितलेले उपनगराची व्याख्या? I think हा प्रश्न रिपीट झालेला आहे. ओके, सर्वांनी उत्तर द्यायचं आहे, तर समजून घ्या अ दोन पाहिजे उत्तर, म्हणजे ऑप्शन क्रमांक ए is right. यानंतरचा प्रश्न घ्या क्वेश्चन नंबर फोर्टी फाईव्ह, कलम दोनशे तेराच्या अंतर्गत जकात वसूल करण्यासंदर्भात रिकामी जागाचा आदेश कोण देऊ शकते? सांगा बरं. महापौर, आयुक्त, कर निरीक्षक, स्थायी समिती. कलम दोन दोनशे तेराच्या अंतर्गत जकात वसूल करण्यासंदर्भात आदेश कोण देऊ शकते? कोण देऊ शकते सांगा बरं. कलम दोनशे तेरा अतिशय इम्पॉर्टंट आहे. बघा आता आयुक्त कोण देईल? महानगरपालिकेचा जो आयुक्त असते तो. यानंतरचा प्रश्न क्वेश्चन नंबर फोर्टी सिक्स, कोणत्या कलमांना मालमत्ता कर देण्याचे प्रथमतः दायित्व असलेल्या व्यक्तीस ती भाडे देणारी असल्यास रक्कम जमा करण्याचा हक्क असणे? कलम एकशे सत्तेचाळीस, कलम एकशे पन्नास, कलम एकशे अठ्ठेचाळीस, कलम एकशे एकोणपन्नास. क्वेश्चन नंबर फोर्टी सिक्सचा आन्सर करायचा आहे. उत्तर आहे मित्रांनो कलम एकशे अठ्ठेचाळीस. डन. यानंतरचा प्रश्न क्वेश्चन नंबर सत्तेचाळीस, आयुक्तास कोणत्याही इमारतीचे किंवा जमिनीचे निरीक्षण करण्याचा अधिकार कोणत्या कलमात दिला आहे? कलम एकशे छप्पन्न, कलम एकशे सत्तावन्न, कलम एकशे एकोणसाठ, कलम एकशे पंचावन्न. सर्वांनी आन्सर करायचे. क्वेश्चन नंबर फोर्टी सेवन, तर मित्रांनो आयुक्तास कोणत्याही इमारतीचे किंवा जमिनीचे निरीक्षण करण्याचा अधिकार हा कलम एकशे पंचावन्न देतो. कोणता कलम देतो मित्रांनो? कलम एकशे पंचावन्न देत असतो, म्हणजे ऑप्शन क्रमांक डी is right, कलम डी is right. यानंतरचा प्रश्न घ्या आता क्वेश्चन नंबर अठ्ठेचाळीस, कलम दोन अठरा ब अ मध्ये कोणती तरतूद करण्यात आली आहे रे सांगा बरं. कलम दोन अठरा ब अंमलात न राहणे, अपिले, लवाद न्यायालय, अपील कराला आपले मत मांडण्यासाठी. क्वेश्चन नंबर फोर्टी एट, तर समजून घ्या ब अ मध्ये सरळ दिलेलं आहे की दोनशे अठरा ब अंमलात न राहणे, म्हणजे ऑप्शन क्रमांक ए is right. यानंतरचा प्रश्न घ्या क्वेश्चन नंबर एकोणपन्नास, मालमत्ता कराची थकबाकी प्रदान करण्यातून सूट देण्याचा महानगरपालिकेचा अधिकार आहे, पण किती सूट द्यावी या संदर्भाची तरतूद कोणाच्या आदेशाने केली जाते? राज्य शासन, आयुक्त, महापौर, स्थायी समिती. सर्वांनी आन्सर करायचं आहे मित्रांनो. क्वेश्चन नंबर फोर्टी नाईन, बघा मालमत्ता कराची थकबाकी प्रदान करण्यातून सूट देण्याचा महानगरपालिकेचा अधिकार आहे, पण किती सूट द्यावी या संदर्भाची तरतूद राज्य शासन देत असते मित्रांनो. कोण देत असते आदेश? राज्य शासन. आता बघा शेवटचा प्रश्न क्वेश्चन नंबर पन्नास आहे, मुंबई महानगरपालिका अधिनियमची व्याप्ती काय आहे? सांगा बरं क्वेश्चन नंबर पन्नास, मुंबई महानगरपालिका अधिनियमची व्याप्ती काय आहे? संपूर्ण महाराष्ट्रातील महानगरपालिका कव्हर करते का ते? फक्त पनवेल महानगरपालिका कव्हर करते का? फक्त बृहन्मुंबई कव्हर करते का की मुंबई महानगरपालिका? तर समजून घ्या, मुंबई नगरपालिका नसून तर फक्त बृहन्मुंबई हे मुंबई महानगरपालिकेच्या अधिनियमची व्याप्ती आहे. ओके, म्हणजे ऑप्शन क्रमांक सी is right. मित्रांनो आशा करतो पन्नासचे पन्नास प्रश्न आवडले असेल, नक्कीच या कोर्सला परचेस करून मला सहकार्य करायचं आहे.
जरी परचेस करत नसाल तरी मित्रांनो व्हिडिओला लाईक करायचं म्हणजे करायचंय तुम्हाला. ओके, आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत या व्हिडिओची लिंक शेअर करा, जेणेकरून मित्रांनो तुमच्याबरोबर तुमच्या मित्रांना सुद्धा फायदा होईल. आणि मित्रांनो चाळीस व्हिडिओ हे मी अपलोड करून येईल. ओके, म्हणून तुम्हाला लाईक करायचे, जेवढे व्ह्यूज तेवढे लाईक असायला पाहिजे. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओ लेक्चरमध्ये मग एवढेच. Thank you for watching this video. If you want more videos on same topic then please share more and more. Thank you.